ओल्या दुष्काळाचा बळी कन्नड तालुका पिशोर येथे शेतकऱ्याची आत्महत्या सरकार किती शेतकऱ्यांचे बळी घेतल्यावर नुकसान भरपाई देणार आहे सरकारच्या निर्दय आणि निष्क्रिय धोरणामुळे पुन्हा एक शेतकऱ्याला जीवन संपवावं लागलं कन्नड तालुक्यातील पिशोर येथील शेतकऱ्यांनी सततच्या पावसामुळे मकाच्या कसाला कोंब फुटल्याने झालेल्या नुकसानीमुळे शेतातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी दि एकतीस उघडकी कृष्णा रावजी दवंगे वय चव्वेचाळीस हे शुक्रवारी सकाळी ऊन पडले म्हणून माळावर असलेल्या शेतातील मक्का थोडीफार हलवून उरलेले पीक तरी वाचवता येईल ते उत्पन्न पदरात पादू या उद्देशाने शेतात गेले होते गेल्या दोन तीन दिवसापासून ते पावसामुळे होत असलेल्या नुकसानीमुळे अस्वस्थ होते शेतात गेल्यावर मक्याच्या शेतात एक फेरी मारताना मक्याच्या कणसाला कोंब आलेले पाहिले आणि त्यांची हिंमत खचली डोळ्यासमोर मुलांचे शिक्षण प्रपंचाचा खर्च लग्न बी बियाणे खत आणि मजुरांची मजुरी याप्रमाणे कर्जाचा वाढता डोंगर आणि हाती आलेला तोंडचा घास या पावसाने नेला या निराशेपोटी क्षणात कुठलाही विचार न करता त्याच मक्याच्या शेतात आपले जीवन संपवले याला जबाबदार राज्य सरकार आहे अजूक किती शेतकऱ्याची आत्महत्येची वाट पाहता किती शेतकऱ्याची बळी घेता याला जबाबदार राज्य सरकार आहे राज्य, राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो धिक्कार करतो पोलू दुष्काळ जाहीर करा शेतकऱ्यांचा कर्ज माफ करा सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आकाश दादा शिरसाट जय जवान जय किसान वल दुष्काळानं एका शेतकऱ्याची बळी घेतली कन्नड तालुका पेशोर या गावात एका शेतकऱ्यानं गळ्याला फास लावून आत्महत्या केली सरकारच्या निर्दयी आणि निष्क्रियेमुळे या राज्यात पुन्हा शेतकऱ्याला दुष्काळ आत्महत्या करावा लागले आपल्या शेतीत मख्खा पाहण्यासाठी गेले मखा पाहिला तर आलेल्या शेतीतला मख्खा या पाण्याने उद्ध्वस्त झाला जो मक्का शेतीतून उगवला त्या मख्याला कोंब फुटले हे पाहून या शेतकऱ्यानं आपल्या राहत्या शेतीच्या ठिकाणी झाडाले झाडाले दोर बांधून फास घेऊन आत्महत्या केली सरकार किती शेतकऱ्याची आत्महत्या घेणार किती शेतकऱ्याची आत्महत्या सरकार आणखी वाट पाहणार ओलं दुष्काळ जाहीर कधी करणार शेतकऱ्यांना कधी नुकसान भरपाई मिळणार अरे लाज वाटू जराशी अरे शेतकऱ्याच्या आत्महत्या दिवसा ठवळ होत आहे पण तरी सुद्धा शेतकऱ्याला अरे अतिवृष्टी जाहीर होत नाही शेतकऱ्याच या ठिकाणी सातबारा कोरा होत नाही फक्त आश्वासन दिल्या जाते शेतकरी मात्र आत्महत्या करून माती या ठिकाणी जाण्याच्या मार्गावर आहे तरी या सरकारला लाज वाटत नाही सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे आज शेतकऱ्याला आत्महत्या करावा लागलाय अतिवृष्टीचा हा पहिला बळी आहे आणि मराठवाड्यातला छत्रपती संभाजीनगर मधला हा कन्नड तालुक्यातला शेतकरी आत्महत्या करून जीवन संपवलं त्याच्या मागं मोठा परिवार आहे अरे पैसे कसे देणार पेरणीचे बिबियाचे आणि उसणे घेऊन पैसे कसे परत देणार या या चिंतेमुळे या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या आणि गळ्याला फास लावून आपलं जीवन संपून टाकलं सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे या घटनेचा मी निषेध करतो सरकारचा धिक्कार करतो राज्य सरकारला मागणी करतो की शेतकऱ्याची आत्महत्येची वाट पाहू नका शेतकऱ्याला अतिवृष्टी जाहीर करून नुकसान भरपाई द्या हे मागणी करतो राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही आवाहन करतो की तात्काळ नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्याला अतिवृष्टी जाहीर करा जय जवान जय किसान बळी राजा तू घेऊ नको फाशी जग राहील तुझ्या बिना उपाशी जग राहील तुझ्या बिना उपाशी